नमस्कार, Dhadas महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. आज बघणार आहोत विशेष वृत्तांत. जळगाव महानगरपालिके शहरातील सागर पार्क मैदानावर खानदेश महोत्सवाचं आयोजन केलं होतं. शुक्रवारी त्यांचं उद्घाटन होणार होतं, परंतु माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे निधन झाल्याने राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला. त्यामुळे महानगरपालिकेने हा महोत्सव रद्द केला. महानगरपालिकेच्या या निर्णयामुळे बचत गटाच्या महिलांची चांगलीच अडचण झाली. विक्रीसाठी आणलेला माल विकायचा कुठं असा प्रश्न करत आर्थिक फटका बसल्याने महिलांची तीव्र नाराजगी व्यक्त केली. या महोत्सवात सहभागी होण्यासाठी भरलेलं शुल्क देखील परत करावं अशी मागणी काही महिलांनी केली. धन्यवाद.
पंधरा हजारची भरपाई करून द्या आम्हाला.
आणि मग काल दिवशी पाच हजाराची डाळ आणली ताई मी ना, पंधरा हजार काय करतात?
बाजारात जा ना, हजार दोन हजार नाही.
आणि मग पाच हजार.
महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी काय कारण सांगितलंय रद्द करायचं?
आम्हाला कारण सांगितलं, कोणी मंत्री मरले वाटत, आम्हाला हा पंतप्रधान मरले, ते स्वागत वगैरे होणार नाही बा, कोणी येणार नाही, तुमचे स्टॉल कसे चालतील? आम्ही आता इतकं पीठ भिजवलंय, पुरण शिजवलंय, ते कुठं विकायचं आम्ही इतकं? आता आम्हाला प्रश्न पडलाय. आता आम्ही पाचशे रुपयाचं भाडं ग- जवळच्या जवळ पाचशे रुपये घेतले आमच्याजवळ. आम्ही गरीब बाया मजुरी करून पोट भरत आहे. आठ दिवसापासून आम्ही कार्यक्रमाची तयारी करताय. हा, आणि हे काय, आम्ही इथे येऊन तर उलट पस्तावत पडले. रोजाच्या बाया आणल्या दोन, त्या बायांचे रोज द्यायचे.
आता काय मागणी राहणार आहे तुमची?
काय मागणी? आम्हाला तारीख फक्त त्यांनी भरपाई द्यायला पाहिजे, नाही तर स्टॉल तरी मोफत द्यायला, हा, नाही तर मग खाण्याचे स्टॉल चालू ठेवायला पाहिजे, नाही तर मग स्टॉलचं भाडं वापस देऊन म्हणजे मोफत द्यायला पाहिजे त्यांनी.
भाडं गिळं काय करता?
आमच्या
हजार रुपये, पंधरा पंधरा हजार.
आम्ही आज तरी तो स्टॉल चालू ठेवा बा खाण्याचे नुसते. आता ते वारले तर ते तर वापस काही येणार नाहीत. हा, आणि मग आता इत- मग
आम्ही भुसावळून आलो आहे, हजार रुपयाची गाडी करून आलो. दिंड्यांचं रवण केलेलं आहे, अं, येण्याचं रवण केलेलं आहे, अं, वांगे आणले आहे, मिरच्या आणलेल्या आहे, घाट्याचं रवण आहे. हे ओलं एवढं ओलं रवण आहे, सगळं ओल्या वस्तू आहे. या एक दिवसात कशा खपल्या जातील? पंधरा हजाराचं सामान आणलेलं आहे. आम्ही रोज आणतो ना, पोट भरतो, आमच्या घरी काहीच नाही आहे. मग आम्ही याचं भरपाई काय करायची? हे एक दिवसात नाही खपणार हे पाच दिवसाचा माल तो सगळा वाया जाईल.
काय नाव आहे मावशी?
रात्री रात्रीच मेशनी आम्ही आता हजार रुपयाची गाडी करून आलो. त्याच्यामध्ये काय करायचं आमचं? आमचं काहीतरी हे करा, नाही तर चालू ठेवा खाण्याचे मा- हे. हा पाच दिवसाचा माल आम्ही कुठे खपवणार आहे? रस्त्यावर तर कोणी खात नाही.
नाव
प्रमिला कुरकुरे.
बोला.
महापालिकेतर्फे जे अ, महाउत्सव अ, इथे खानदेश महाउत्सव म, भरवण्यात आला होता, त्याच्यासाठी आम्ही पंधरा ते वीस दिवसापासून बुकिंग केलेलं होतं आणि अ, इथे आल्यावर आज कळलं आम्हाला की ते स्टॉल कॅन्सल झाले. पण अ, ठीक आहे, काही माझं एक साड्यांचा व्यवसाय आहे म्हणून मी समजू शकते, पण इतर जे महिला आहेत यांनी बाहेरगावून आलेले, काही तर शिर्डीवरून आलेले आहेत, तर त्यांचं जे वल्ला खाद्यपदार्थ आहे तर तो इथला पाच दिवसाचा एका दिवसात कुठे रस्त्यावर खपणार नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा रस्त्यावर कुठेतरी मान मांडा तो, मग तो एका दिवसात खपणार आहे का एवढा पाच दिवसाचा माल? आणि ते सगळ्या बिचाऱ्या बचत गटच्या महिला आहेत, त्यांचं म्हणजे बरंच काही नुकसान आहे, तर तो कोण भरपाई करील?
आमचं पुरण शिजून गेलंय.
आमचा हां, आयुक्त सरांना हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर आत्ताच त्यांनी तारीख डिक्लेअर करावा.